मोशी येथील इंद्रायणी साहित्य संमेलन उत्साही वातावरणात संपन्न. दोन हजार पंचवीस रोजी श्री गणेश लॉन्स, भारतमाता चौक, आळंदी देहू बी आर टी रस्ता, मोशी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे इंद्रायणी साहित्य परिषदेच्या वतीने इंद्रायणी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. संमेलनाचे हे तिसरे वर्ष आहे. संमेलनाचे अध्यक्ष म्हणून संतनगरी देहू येथील ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक व लेखक दादाभाऊ गावडे यांची निवड करण्यात आली होती. संमेलनाच्या स्वागताध्यक्षाखाली म्हणून मोशी गावच्या सामाजिक कार्यकर्त्या वंदनाताई आल्हाट होत्या. साहित्य संमेलनाची सुरुवात करताना प्रथमतः सकाळी आठ वाजता मोशी नगरीचे ग्रामदैवत श्री नागेश्वर महाराज मंदिरात शारदादेवी स्तोत्राचे पठण करण्यात आले होते. त्यानंतर अत्यंत सुंदर अशा टवटवीत फुलांनी सजवलेला पालखीत विविध पुस्तके व ग्रंथ ठेवून बालवारकऱ्यांच्या वारकऱ्यांच्या उपस्थित ज्ञानोबा तुकाराम नामाचा जयघोष करत आत्मभन आत्मभान विसरून टाळ मृदुंगाच्या ठोक्यावर नाचत गात ग्रंथदिंडी काढण्यात आली होती. यावेळी सकल हिंदू समाज मोशी शहर मोशी शहर यांच्या धर्मवीर शंखनाद पथकाच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या मंगल शंखवादनाने संदर सदर ग्रंथदिंडीचे स्वागत करण्यात आले. ग्रंथदिंडीच्या पुढे पुढे शंखवादन करत साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमस्थळी ग्रंथदिंडी मार्गस्थ झाली झाली. यावेळी पाच पाच शंखांच्या एकत्रित गगनभेदी आवाजाने वातावरणात वेगळीच ऊर्जा निर्माण झाली होती. दाही दिशा जणू काही चैतन्याने भारल्या गेल्या होत्या. या शंखवादनात खालील शंखवादक स्वयंसेवकांनी भाग घेतला. साहित्यिक यशस्वीतेचा मेरुमणी ठरवणाऱ्या या संमेलनात आयोजकांनी ग्रंथदिंडीपुढे शारदा स्तोत्र आणि शंखवादन करण्यासाठी सकल हिंदू समाज मोशी शहर संस्थेला सन्मानपूर्वक निमंत्रित केले. त्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्रवीणभाऊ गोरे यांनी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी सकल हिंदू समाज मोशी शहराचे संस्थापक अध्यक्ष प्रवीणभाऊ गोरे यांसह प्रकाशजी पाटील, अंकुशजी उपाध्ये, अमोलजी पाटील, हिरामनभाऊ आल्हाट, नितीनजी बोलीपनवार, संतोषजी यमकर, निखिलजी घटेकरी, बाळासाहेब हिंगणे, किरणजी आल्हाट, राहुलजी आल्हाट उपस्थित होते. यावेळी प्रवीणभाऊ गोरे यांनी इंद्रायणी साहित्य परिषदेचे संस्थापक अरुणजी बोऱ्हाडे सर, परिषदेचे अध्यक्ष श्रीहरी तापकीर, सचिव रामभाऊ सासवाडे व सर्व सन्माननीय कार्यकारिणीचे आभार मानताना म्हटले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी हंसराज पाटील.